नमस्कार मंडळी, अलकाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज तुम्हाला चटपटीत अशी अख्खी शिमला मिरची वाफेवरची कशी बनवायची ते दाखवणार आहे. पण त्याआधी तुम्ही तर चला आपण सुरुवात करूया. तर ही शिमला मिरची मी घेतलेली आहे, 5-6 मिरच्या आहेत. तर याआधी आपण स्वच्छ धुवून घेऊया व्यवस्थित. धुवून झाल्याच्यानंतर त्याचे देठ काढून बिया आतल्या अशा अशा पद्धतीने काढायच्या आहेत सगळ्या. बघू शकता तुम्ही, फक्त मध्ये होल पाडून मी बिया काढून घेतलेल्या आहेत. आता कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढईमध्ये थोडंसं तेल घालते मी, एक पळी पूर्ण नाही, अर्धीपेक्षाही कमी आहे. तर ते तेल गरम झालं की त्याच्यामध्ये या 4 मिरच्या मी टाकते. त्याच्यानंतर शिमला मिरची लगेच टाकून घ्यायची आहे कढईमध्ये. आपल्याला ही भाजी फक्त वाफेवरती बनवायची आहे. तर मस्त ही हलवून घ्यायची, वर खाली करून घ्यायची व्यवस्थित आणि याला चांगले असे डाग पडेपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. झाकण ठेवूया आणि 2-2 मिनिटांनी आपण चेक करायचं आपली व्यवस्थित मिरची भाजली की नाही ते. तर बघूया आपण, बघा कसे डाग पडलेले आहेत. असे डाग पडेपर्यंत मस्त ही मिरची भाजून घ्यायची आहे आपल्याला. हे पुन्हा आपण आलटीपलटी करून घेऊया आणि पुन्हा याच्यावरती झाकण ठेवून आपण 1-2 मिनटं पुन्हा वाफेवरती शिजवून घेऊया. अजून शिजायची आहे, सगळीकडे व्यवस्थित ती भाजली गेली पाहिजे म्हणून ते व्यवस्थित आपल्याला आलटीपलटी करायची आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालूया. जास्त मिठाचा वापर नाही करायचा याच्यामध्ये, कारण बाकीचे मसाले आपण काहीच टाकणार नाही आहेत ना. आणि बरोबर मीठ सोडल्याच्या नंतर व्यवस्थित पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचं. पुन्हा झाकण ठेवून आपण वाफ काढून घेणार आहोत. तर झाकण उघडून बघूया. तर बऱ्यापैकी मिरची आपली शिजत आलेली आहे. आता ही मिरची साईडला करून जे तेल शिल्लक राहतं की नाही थोडंसं, तर त्या तेलामध्ये आपण लसणाच्या 4-5 पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या आहेत, त्या घालायच्या आहेत. त्याने खूप चव छान लागते, खमंगपणा येतो मिरचीला. तर हे सगळं मिक्स करून घेऊया आपण, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि पुन्हा याच्यावर झाकण ठेवून आपण 1-2 मिनटं वाफ काढून घेऊया. झालेली आहेत 2 मिनटं. मिरची पण आपली शिजलेली आहे चांगली, बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये मी 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घालते. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते आणि एक वाफ काढून घ्यायची. खायला अतिशय चविष्ट लागते ही मिरची, तुम्ही नक्की बनवायचा प्रयत्न करा. शेंगदाण्याचा कूट टाकल्याच्यानंतर पुन्हा आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. 7 ते 8 मिनिटांमध्ये आपली ही भाजी तयार होते. तोंडी लावायला मस्त आहे. तर मंडळी, आपली शिमला मिरची तयार झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.